नमस्कार, मी भारती थोरात, अन्विका स्वादमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. याच लाडक्या बाप्पाच्या जयंतीनिमित्त बाप्पाच्या आवडीचे मोदक आज आपण बनवणार आहोत. बघा, मोद म्हणजे आनंद, क म्हणजे कर्म. याच कर्माच्या सारणामध्ये आनंदाच्या पाकळ्या टाकूया आणि बाप्पाच्या आवडीचे मोदक बनवूया. चला रेसिपीला सुरुवात करूया. आपल्या लाडक्या बाप्पाच्या जयंतीनिमित्त आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाच्या तळणीचे मोदक. त्यासाठी प्रथम आपल्याला पीठ भिजून घ्यायचं आहे. इथे मी 1.5 वाटी गव्हाचे पीठ घेतले. त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे चिमूटभर मीठ आणि थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण छान मळून घ्यायचे आहे. पीठ आपल्याला घट्टसरच ठेवायचे आहे, जास्त पातळ करायचे नाही, नाहीतर आपले मोदक मऊ होतील. आपल्याला कुरकुरीत असे मोदक करायचे आहेत, त्यामुळे पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचे. थोडे थोडे पाणी टाकायचे, थोड्या थोड्या प्रमाणात आपल्याला इथे पाणी टाकून पीठ मळून घ्यायचे. इथे पीठ छान मळून झालेले आहे. या पद्धतीने घट्टसर आपल्याला पीठ मळायचे आहे. पीठ छान इथे मळून झालेले आहे. हे पीठ आपल्याला 15 मिनिटे भिजत ठेवायचे आहे. आता आपण मोदकाचे सारण करायला घेऊया. मोदकाचे सारण करण्यासाठी मी तीळ घेतले, खसखस घेतली, ते आपल्याला इथे भाजून घ्यायचे. हलकेसे भाजून घेऊया. तीळ छान हलकेसे भाजून झालेले आहे. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यानंतर खसखस देखील आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे. खसखस देखील आपली छान भाजून झालेली आहे. आता आपण थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढूया. आपण जे खोबरं घेतलेलं आहे, तर मी 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते आपण भाजून घेऊया थोडेसे.
थोडेसे लालसर करायचे आहे खोबरे. खोबरे इथे आपले हलकेसे भाजून झालेले आहे, थोडेसे तांबूस झालेले आहे. आता आपण ते काढून घेऊया, थंड होण्यासाठी ठेवू आणि आता आपण सारण करायला घेऊया. बघा, इथे खसखस, तीळ आणि खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा टीस्पून जायफळाची पूड. त्याचप्रमाणे 1 वाटी खोबरं घेतले, इथे अर्धी वाटी पिठी साखर टाकायची आहे. यामध्ये मिक्स करायचे अर्धा टीस्पून. यामध्ये आपण इथे अर्धी वाटी पिठी साखर टाकली. आता हे मिश्रण छान एकजीव करून घेऊ. यामध्ये मी अर्धा टीस्पून तीळ आणि अर्धा टीस्पून खसखस टाकलेली आहे. हे सर्व मिश्रण आपण छान एकजीव करून घेऊया, म्हणजे आपले मोदकाचे सारण इथे तयार झालेले आहे. आपले पीठ देखील भिजलेले असेल तर 10 ते 15 मिनिटे झालेली आहे. आता आपण छान कुरकुरीत असे मोदक तयार करण्यासाठी घेऊया. बाप्पाच्या आवडीचा पदार्थ म्हणजे मोदक, तेच आज आपण इथे करणार आहोत. आपले पीठ इथे छान भिजलेले आहे, हे बघा एकदम मऊ झाले. आता आपण छोटे छोटे गोळे करून याचे मोदक बनवूया. या पद्धतीने आपल्याला एक गोळा घेऊन तो छान पुरीसारखा लाटून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला गोळा घ्यायचा आहे. गोळा छान गोल करून आपल्याला त्याला थोडेसे पीठ लावून आपल्याला मोदक करायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला मोदकाची पारी लाटून घ्यायची आहे पुरीसारखी. खूप जाडही लाटायची नाही आणि खूप पातळ देखील लाटायची नाही, मीडियम अशी पारी आपल्याला या ठिकाणी लाटून घ्यायची आहे. थोडेसे पीठ लावून पारी लाटायची आहे. पारी लाटल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे सारण. सारण खूप जास्त प्रमाणात टाकायचे नाही आणि खूप कमी प्रमाणात देखील टाकायचे नाही. सारण जास्त टाकल्यामुळे मोदक हा फुटला जातो आणि खूप कमी टाकला तर आपला मोदक हा मऊ होतो. या पद्धतीने आपण यामध्ये सारण टाकायचे आहे. दोन्ही बोटांच्या अंगठ्यामध्ये ही पारी धरून याला आपल्याला छान सुंदर अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत, छान अशा प्लेट्स पाडायच्या आहेत. हे बघा, या पद्धतीने प्लेट्स पाडून सर्व प्लेट्स आपल्याला एका बाजूच्या हातामध्ये धरून सर्व प्लेट्स आपल्याला एकत्र करून या पद्धतीने दोन्ही हाताच्या साहाय्याने आपल्याला ती कळी अशी वर घ्यायची आहे. अगदी गुलाबाच्या फुलाप्रमाणे आपल्या या मोदकाच्या कळ्या तयार होतात. अगदी वेगळ्या प्रकारे आपण हा मोदक इथे तयार केलेला आहे. गणपती बाप्पाही खुश, आपणही खुश. हे बघा, अशा सुंदर अशा पाऱ्या तयार झाल्या. या पद्धतीनेच आपण सर्व मोदक करून घेऊया. इथे आपले सर्व मोदक तयार करून रेडी आहे. आता मोदक आपण तळून घेऊया. तेल तापायला ठेवले आहे. इथे आपल्याला सर्व मोदक तळून घ्यायचे आहे. तेल छान गरम झालेले आहे. यामध्ये पिठाचा थोडासा तुकडा टाकून बघायचा, तो लगेच वरती आला की समजायचं आपलं तेल इथे तापलेले आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला मोदक हे छान तळून घ्यायचे आहे. तेल तापलेले आहे. आता आपण यामध्ये एक एक मोदक सोडूया. गॅस प्रथम थोडासा फुल ठेवायचा, नंतर थोडासा कमी करायचा आहे. या पद्धतीने आपल्याला सर्व मोदक तेलामध्ये टाकून घ्यायचे आहेत. या पद्धतीने मोदक केले तर तुमचा एकही मोदक हा फुटणार नाही. हे बघा, छान असे आपले मोदक इथे तळले जात आहेत. मोदक टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही थोडीशी कमी करून आपल्याला मोदक छान खरपूस असे तळून घ्यायचे आहे. अशा पाकळ्यांचे गुलाबाच्या पाकळीसारखे हे मोदक आपले तयार झालेले आहेत. वरच्या पाकळ्या अगदी कुरकुरीत अशा लागतात. या पद्धतीने मोदक पाकळ्या केल्या तर, या पद्धतीने पाकळ्या केल्या तर वरच्या पाकळ्या अगदी कुरकुरीत लागतात. बघा, या ठिकाणी आपल्या मोदकाचा कलर देखील इथे बदललेला आहे. आता आपण गॅस कमी करून कमी गॅसवर आपण हे मोदक तळून घेऊया. जेवढे कमी गॅसवर मोदक तुम्ही तळाल तेवढे मोदक छान कुरकुरीत होतात, खरपूस देखील लागतात.
हे बघा, इथे आपले मोदक छान खरपूस असे तळलेले आहे. आपण जी पाकळ्यांची डिझाईन केली आहे ती बघा किती सुंदर दिसते. अशा प्रकारे आपण पहिले जे 7 ते 8 मोदक टाकले होते ते आपले इथे तळून झालेले आहेत. आता आपण बाकीचे मोदक तळून घेऊया. अशा प्रकारे सर्व मोदक आपले तळून झालेले असे कुरकुरीत आपले मोदक छान खमंग खुसखुशीत असे मोदक आपले तयार झालेले आहेत. बाप्पाच्या जयंतीनिमित्त गव्हाच्या पिठाचे तळणीचे कुरकुरीत मोदक तयार झाले आहे. या बाप्पाच्या जयंतीला तुम्ही देखील असे कुरकुरीत मोदक नक्की करून बघा. बाप्पा खुश, तुम्हीही खुश. आणि मला कमेंटमध्ये सांगा की मोदक कसे वाटले. अशाच नवनवीन सोप्या रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.